नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. परत एक सूचना की व्हॉट्सअपवरून वैयक्तिकरित्या जे मेसेज आम्ही आधी पाठवायचो, Video चे असो किंवा माझ्या उसंतवाणीचे असो, व्हॉट्सअपने आणलेल्या रिस्ट्रिक्शन्समुळे, मर्यादांमुळे ते आता शक्य नाही. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही Analyser चं ॲप डाउनलोड करा किंवा तुम्हाला यूट्यूबवर जाऊन Analyser च्या ह्याच्यावरती येऊन ते बघावं लागेल. आणि उसंतवाणीसाठी माझ्या सोशल मीडियात म्हणजे फेसबुकवरती किंवा व्हॉट्सअपवरती एक ग्रुप केलेला आहे. तुमची इच्छा असेल तर तुमचा नंबर द्या, तुमचा नंबर मी त्याच्यामध्ये ॲड करेल. तो ग्रुप ओनली फॉर ॲडमिन आहे, पण तुम्हाला रोजची उसंतवाणी आणि ह्या सगळ्या Video च्या लिंक ज्या आहेत तिथे दिसत जातील. बिहारमधल्या निवडणुकींना असा काही आता रंग त्याला प्राप्त झालेला आहे किंवा असं काही आता मनोरंजन सुरू झालेलं आहे की वेगळ्या स्टँडअप कॉमेडीची गरज नाही. इंडी आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे वारंवार विचारल्याच्या नंतर आणि ते सांगणं आत्तापर्यंत टाळत आलेल्या इंडी आघाडीनं काल एक मोठी पत्रकार परिषद घेतली आणि तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला. चांगली गोष्ट आहे, आम्ही तर उलट वारंवार हे म्हणत होतो. याच्यामधली आता नेमकी गोची काय झालेली तुम्ही ते लक्षात घ्या, तीही झालेली Congress ची. आम्ही जे शीर्षक दिलेलं आहे बिहार वंडर राहुल सरेंडर. राहुल गांधी यांनी जेव्हा वोट अधिकार यात्रा बिहारमध्ये काढली होती, सोळा दिवस ते बिहारमध्ये फिरले होते. त्या काळामध्ये तेजस्वी यादव असं म्हणाले होते की भारताचे भावी मुख्यमंत्री राहुल गांधी कसे आहेत. आता एक साधी अपेक्षा होती की जर तुम्हाला बिहारमधली निवडणूक राजदच्याच नेतृत्वाखाली लढायची आहे, तेजस्वीचा चेहरा पुढं करायचा, तर राहुल गांधींनी उलटे एक वाक्य म्हणायला पाहिजे होतं ना की बिहारचा भावी मुख्यमंत्री म्हणजे तेजस्वी यादव. जर तो तुम्हाला पंतप्रधान म्हणून पुढं करतो आहे तुमचा चेहरा, तुम्ही त्याचा चेहरा मुख्यमंत्री म्हणून पुढं करायचा. पण तेव्हा यांनी केलं नाही. हे जे राजकीय धोरणी पण आहे ना, ते बघा कसं कमी पडतं ते. Maharashtra तलं मी तुम्हाला उदाहरण देतो. कमी जागा असताना सुद्धा एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून बसून भाजपने पूर्ण सगळा कालावधी कुठेही मध्ये पाठिंबा काढून घेतलेला नाही, पूर्ण केलेला होता. किंवा नितीश कुमारचं त्याच बिहारमधलं उदाहरण आहे, त्यांना जागा कमी असताना सुद्धा एकदा कबूल केले म्हणल्याच्या नंतर त्यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं गेलं. हे सगळं समोर उदाहरणं असताना काहीतरी एक धोरण ठेवायचं. जर तुमचं जर तुम्हाला तुमचा पक्ष पुढे न्यायचा आहे तर तुम्ही बिलकुल ही जी गोष्ट आता घडली ती होऊ द्यायची नव्हती. मग मुख्यमंत्रीपदी चेहरा फक्त राहुल गांधीच्याच चेहऱ्यावरती निवडणूक लढवायची तुमच्या म्हणण्याप्रमाणे, हे मी सांगतोय असं नाही, त्यांचे जे पंटर खाली होऊन काही ना काहीतरी कॉमेंट करतात ना त्यांना सांगू इच्छितो. आणि उलट जर जे काल झालं पत्रकार परिषदेमध्ये तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केलं, मग हे आधी करायचं ना.
दोन्हीपैकी कुठलीही गोष्ट जर आधीपासून केली असती तर त्याचं एक ते सातत्य राहिलं असतं. नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालीच निवडणुका लढवायच्या आहेत असं स्पष्ट विधान स्वतः अमित शहा गृहमंत्री यांनी केले. मोदी तसं वारंवार बोललेले. नितीश कुमारांच्या बाबतीतलं त्यांचं धोरण त्यांनी त्यांच्या त्यांच्या वेगवेगळ्या वर्तणुकीतून असो, त्यांची पोस्ट करणं असो, ट्विटरवरचं त्यांची हे असो, सगळ्यावरती स्पष्ट आहे. उलट राहुल गांधींनी कालपासून त्यांच्या ट्विटर एक्स हँडलवरती काहीच केलेलं नाही याच्यावरच. त्या पत्रकार परिषदेचं मधलं जे पोस्टर ज्याची चर्चा होते त्यातून राहुल गांधीचा फोटो गायब आहे, नाव गायब आहे. आणि जर तुम्हाला हे असं करायचं होतं तर आधीपासून करायचं होतं, नव्हतं करायचं तर मग आता का केलं? हा तो मूळ प्रश्न आहे. म्हणून जे आम्ही म्हणलं की बिहारमध्ये हे जे काही वंडर झालेलं आहे, आश्चर्य झालेलं आहे, राहुल सरेंडर झालेले. केवळ बिहारच नव्हे, तुम्ही संपूर्ण भारतामध्ये प्रादेशिक पक्षांवर जिथे जिथे Congress नी स्वतःला सरेंडर करून घेतलं, शरण गेले, त्या त्या ठिकाणी Congress चं नुकसान झाले. उलट सर्वसामान्य लोकांनीच बऱ्याच ठिकाणी Congress लाच मतं देऊन आम्हाला पर्याय म्हणून Congress च दोन नंबरचा पक्ष आहे आणि जर भाजप नको असेल त्या त्या ठिकाणी Congress लाच पर्याय लोकांनी दिलेला आहे. Maharashtra मध्ये राष्ट्रवादी Congress हा मूळ Congress मधलाच असलेल्या लोकांचा पक्ष, पण त्याच्या दादागिरीच्या ठिकाणी Congress नेहमी झुकतं माप घेत असलं. एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये तेरा इतक्या मोठ्या जागा Congress च्या निवडून आलेल्या आहेत. उत्तर प्रदेशमध्ये मायावती आणि अखिलेशच्या यांच्या खाली दबून गेलेली Congress, कारण की ते प्रादेशिक पक्ष आहेत, एकोणीसशे एकोणनव्वदला पासून ते आजपर्यंत अजूनही Congress ला स्वतःचा मुख्यमंत्री गेल्या पस्तीस छत्तीस वर्षामध्ये उत्तर प्रदेशमध्ये बसवता आलेला नाही. याच बिहारमध्ये तशी तीच एकोणनव्वदचीच गोष्ट आहे. आधी लालू आणि त्याच्यानंतर नितीश कुमार, अजूनही Congress ला तिथे आपला मुख्यमंत्री करता आलेला नाही. तमिळनाडूचं उदाहरण फार जुनं आहे. पन्नास वर्ष झाले त्या ठिकाणाहून Congress राजकीयदृष्ट्या जवळपास हद्दपार झालेला आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी हीच, म्हणजे असे कितीतरी राज्य आहेत की ज्या ठिकाणी Congress एकेकाळी Congress ची दादागिरी होती, वर्चस्व होतं, पण ज्या पद्धतीनं Congress ने भूमिका, बरं ती जर कायम ठेवली असती तर सर्वसामान्य लोकांनी पर्याय म्हणून त्यांना निवडून तरी दिलं असतं. डाव्या पक्षांच्या समोर तुम्ही ठामपणे उभं राहत नाहीत, म्हणून ममता बाहेर पडल्या Congress मधून. दहा अकरा वर्ष संघर्ष केला, अठ्ठ्याण्णवला काहीतरी त्या बाहेर पडलेल्या आहेत आणि दोन हजार अकरामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्रीपदी बसलेले आहेत. इतका दीर्घ संघर्ष केला, तेरा वर्ष डाव्यांशी लढल्या, आणि तेव्हा कुठं त्याचं फळ सर्वसामान्य जनतेने तेव्हा दिलं. आणि Congress या म्हणजे आधी डाव्यांच्या विरोधात भूमिका घेत नव्हती आणि आता प्र-, प्रादेशिक पक्षांच्याही विरोधामध्ये काहीच एक भूमिका ठरवत नाही. त्याचा तोटा असा होतो की यांचेच कार्यकर्ते निघून जातात. अधीर रंजन चौधरींनी वारंवार टीका केली होती ममता बॅनर्जीवरती, परिणाम एकच झाला की त्यांनाच, त्यांनाच पराभव सोसावा लागला. आज संपूर्ण पश्चिम बंगालमध्ये Congress चा एक खासदार उरलाय फक्त.
Delhi मध्ये आम आदमी पक्षाच्या खाली वर्चस्वाखाली अशाच पद्धतीनं त्यांनी तरी वेळेवरती युती तोडली. आताही तीच परिस्थिती आली होती. जर ह्यांनी तेजस्वी यादवला मुख्यमंत्री म्हणून मान्यता दिली नसती तर उरलेल्या जागांवरती सुद्धा तेजस्वी यादव यांनी आपले उमेदवार जाहीर करून टाकले असते आणि एकटेपणानं निवडणूक लढवली असती. Congress, मी पुन्हा सांगतो की दोन्हीपैकी एक धोरण काहीतरी लढवावं ना. डी के शिवकुमार सारख्या नेत्यांनी पुढाकार घेतला आणि कर्नाटकामध्ये त्या प्रादेशिक पक्षांची म्हणजे देवगौडांच्या पक्षाची पूर्णपणे साथ तोडून देऊन स्वतंत्रपणे उभं राहिले. जर लोकांना जिथे पर्याय पाहिजे होता तिथे लोकांनी Congress ला निवडून दिलेलं आहे. तेलंगणामध्ये सुद्धा बोटचेपे करणार बोटचेपेपणा करणाऱ्या Congress ला रेवंत रेड्डी सारखं भाजपमधून आणलेलं का असेना, पण एक नेतृत्व मिळालं, त्यांना कणखरपणे उभं राहिलं. पर्यायाने त्या ठिकाणी असलेल्या बी आर एसला त्याचं दहा वर्षाची सत्ता मोडून लोकांनी अनपेक्षित असं Congress ला त्या ठिकाणी निवडून दिलं. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, प्रादेशिक पक्षांच्या ठिकाणी पर्याय म्हणून जेव्हा Congress ठामपणे उभी राहते, जर लोकांना गरज वाट, पुन्हा त्याच्यामध्ये एक फरक आहे, लोकांना पसंत नसेल ती गोष्ट वेगळी, लोकशाहीमध्ये लोकांच्या मताशिवाय तर काहीच होत नाही, पण किमान तुम्ही समोर पर्याय म्हणून तर उभे पाहिजे आहात ना. आता तुम्हाला किती जागा, आता अशी प्रश्न होऊन बसला तिथे दहा बारा जागांवरती ही आपसातच लढतायत, कारण की ते मतऐक्य करायला ते तयारच नाहीत. जर तुम्हाला त्यांच्याशी सरेंडर व्हायचं होतं तर तरी सुद्धा पण ते धोरण आधीपासून ठरलं तर व्यवहारी तरी ठरलं असतं, आणि जर सरेंडर व्हायचं नसलं असतं तर लोकांना पर्याय म्हणून तुम्हाला लोकांनी निवडून तर दिलं असतं. ही दोन्ही गोष्ट करत नाहीत. Congress चं हे जे सगळं कन्फ्युजन ही कन्फ्युजन है सोल्युशन कुछ पता नाही, थ्री इडियट मधल्या गाण्यासारखं होऊन बसलेलं. तुम्हाला लोक आजही दोन नंबरचा पक्ष समजतात, विरोधी पक्ष नेता आहात तुम्ही अधिकृतरित्या, सगळी सूत्र तुमच्या हातामध्ये असायला पाहिजे होती असं अपेक्षित आहे. असं असताना सुद्धा राहुल गांधी विशेषतः Congress मध्ये राहूनही Congress चंच नुकसान कसं, म्हणून आम्ही जे म्हणतो की बाबा भाजपचं कसं हे अगदी स्टार कॅम्पेनर आहे, त्याचं कारण हे आहे. उसंतवाणी, बिहारात झाला जाहीर चेहरा, मुख्यमंत्री खरा तेजस्वी तो, Congress ला बसे जोरात झटका, पदाचा मटका लागला, उपमुख्यमंत्री तेही नाही पद, करी खदखद कार्यकर्ता, पोस्टरवरती दिसेना राहुल, इंडीमध्ये हुल मिळालेली, बारा जागांवर लढा आपसात, प्रचाराची वात सुलगली, करी सरेंडर तेजस्वी समोर, Congress चा जोर ओसरला, कांत Congress चा झाला इथे गेम, राजदने नेम साधलेला, राजदने नेम साधलेला.
Congress चे बिहारमधले कार्यकर्ते वारंवार सांगत होते, जास्तीत जास्त जागांची मागणी करत होते, पण ते सगळं बाजूला ठेवून ज्या पद्धतीनं धसचोटपणा करून म्हणा किंवा दादागिरी करून म्हणा किंवा एका अर्थाने ब्लॅकमेलिंग करून की मी माझं लढेल, आणि ह्याच्या पुढं राहुल गांधींनी त्यांच्याच भाषेत सांगायचं तर राहुल सरेंडर, नरेंद्र सरेंडर म्हणले होते ना, तिथे तरी मोदींनी प्रत्यक्ष कृती करून आपण सरेंडर कसे नव्हते दाखवून दिलं, आणि राहुल गांधींनी इथे बडबड करायची एक आणि प्रत्यक्ष आपल्या कृतीतून आपणच कसे सरेंडर होतो हे दाखवून दिलं. प्रादेशिक पक्षांच्या संदर्भामध्ये एक काहीतरी धोरण जोपर्यंत Congress ठरवत नाही, एक तर त्यांना बरोबर घ्यायचं असेल तर तसं समजा, भले स्वतःचं नुकसान हो पण ते आधीपासून करा, आणि बरोबर घ्यायचं नसेल तर तेही आधीपासून ठरवा, त्याच्यामध्ये कोणाचं नुकसान होईल ती गोष्ट वेगळी, पण तुमची तुमची एक भूमिका तरी राहील. एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे अठ्याहत्तर म्हणजे सत्याहत्तर आणीबाणीच्या वेळेस जनता पक्ष, आधीचा संयुक्त विधायक दल आणि जनता दल हे सलग पंचवीस तीस वर्ष भारतीय जनता पक्षाने Congress च्या विरोधातलं धोरण कायम ठेवलं. त्याचा फायदा एक झाला की एकोणनव्वद पासून तोच प्रमुख विरोधी पक्ष बनला आणि नंतर तो दोन हजार चौदाला स्वतःच्या बळावरती सत्तेवर आला. मधल्या काळात वाजपेयींच्या काळात सहा वर्ष आघाडीचं का होईना पण त्यांना सरकार चालवता आलं. त्याचं कारण एकच आहे की Congress ला स्पष्टपणे विरोध करण्याची भूमिका. Congress आणि काही डावे पक्ष तळ्यात मळ्यात होत होत कधी विरोध, कधी पाठिंबा, कधी गळ्यात गळे, कधी लाथा, ह्या सगळ्यातून तोटा असा होऊन बसला की सर्वसामान्य मतदारांना ज्यांना ज्या ठिकाणी भाजपला पर्याय पाहिजे आहे त्या ठिकाणी स्पष्ट असा पर्याय समोर येत नाही, कधी हे कधी ते, आणि कोणी स्पष्टपणे समोर येत नाही. उलट याच बिहारमध्ये आधीपासून सगळं नीट व्यवस्थित चर्चा करून जागा वाटप करून भारतीय जनता पक्षाने आणि एन डी एने आपली भूमिका स्पष्ट केली, त्यामुळे त्यांचा जो वोटर आहे, मतदार आहे, तो आश्वस्त राहिला, यांचा स्वतःचाही मतदार संभ्रमित राहिला आणि आता जो काठावरचा मतदार आहे त्याच्यासमोर सुद्धा अतिशय वाईट असं चित्र यांनी स्वतःच उभं केलं. बघूयात चौदा नोव्हेंबरला काय होतं ते. इथेच थांबूया. धन्यवाद.